नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रात्रीची वेळ असते. पार्थ झोपलेला असतो आणि काव्या अभ्यास करत असते. काव्या म्हणत असते, आतापर्यंत घोरण्याचे आवाज काढत होते, आता कणायला लागले आहेत. काव्या नीट पाहते, पार्थ कुडकुडत असतो. काव्या म्हणते, अरे हे कुडकुडत आहेत, AC फुल आहे, AC बंद केला तर मला गरम होईल, काय करू? काव्या म्हणते, नको बाबा, हे रात्रभर असेच कुडकुडत राहिले तर आजारी पडतील. काव्या एसीचा रिमोट शोधत असते. काव्या खूप शोधते, काव्याला रिमोट सापडत नाही. पार्थ खूपच कुडकुडत असतो. काव्या ब्लँकेट घेते आणि त्याच्या अंगावर टाकते. ब्लँकेट पांघरत असताना काव्याचा हात पार्थच्या जवळ असतो. पार्थ तिच्या डोक्यावर हात ठेवतो. पार्थच्या डोक्याखाली काव्याचा हात अडकतो. काव्या हात काढण्याचा प्रयत्न करत असते, पण हात काही निघत नाही. काव्या पार्थला आवाज देते, देशमुख देशमुख. पार्थ गाढ झोपेत असतो. काव्या म्हणते, हालत सुद्धा नाही हा माणूस. कधी कधी मला असं वाटतं मी ह्यांच्यावर फिसकारते ना तेच बरं आहे. येतात लगेच लाईनीवर, आता उठतही नाहीये. मी एक काम करते, आता फिसकारतेच मी ह्यांच्या अंगावर. काव्या पार्थवर फिसकारणार असते, तेवढ्यात काव्या पार्थचा इनोसेंट चेहरा पाहून उगीच माझ्यामुळे झोपमोड होईल. काव्या रात्रभर पार्थच्या उशाशीच झोपून असते. सकाळ होते, पार्थला जाग येते. काव्या पार्थच्या जवळ असते. हे पाहून पार्थला खूप भारी वाटतं. तो खूप खुश होतो. त्याला हे स्वप्नच वाटतं. पार्थ म्हणतो, ही फिसकरलेली मांजर फक्त माझ्या स्वप्नातच माझ्या जवळ येते. तो काव्याच्या गालाला हात लावून म्हणतो, हट. त्याला वाटतं खरंच काव्या त्याच्या जवळ झोपलीये. तो म्हणतो, फिसकरलेली मांजर माझ्या जवळ खरंच झोपलीये. तो खूप खुश होतो. तो म्हणतो, स्वप्न नाहीये हे, झोपू का अजून बराच वेळ? तो म्हणतो, नको, उठवतो. तो काव्याकडे प्रेमाने बघत असतो. पार्थ काव्याला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. पार्थ काव्याला प्रेमाने आवाज देतो, काव्या काव्या म्हणून. ती काही उठत नाही. मग पार्थ फिसकरलेली मांजर म्हणून जोरात ओरडतो. तेव्हा काव्या घाबरूनच उठते. ती आश्चर्यचकिताने पार्थकडे बघत असते. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की काव्या पार्थला सांगते की कशा प्रकारे माझा हात तुमच्या खाली अडकला. तेव्हा पार्थ म्हणतो, माझ्यासाठी तुम्ही एवढे कष्ट घेतले, मला तुमचा हात चेपू द्या. काव्या म्हणते, नाही, काही गरज नाहीये. पार्थ ओरडतो आणि तिला बसायला सांगतो आणि काव्याचा हात चेपून देतो. काव्या पार्थची लव्ह स्टोरी पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.